आई वडिलांसाठी हे गीत सादर करतो की आई वडिलांना वृद्ध आश्रमामध्ये पाठवू नका. त्या त्यांच्या जीवनामध्ये जिवंतपणा आहे. जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची चांगली सेवा करा. वृद्धाश्रमामध्ये अजिबात पाठवू नका. म्हणून गीत सादर करतो. स्वरचित गीत आहे. <clears throat> आ, जिवंतपणीच करून घ्या सेवा सेवा सेवा. जिवंतपणीच करून घ्या सेवा सेवा सेवा. आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा. आहे तोपर्यंत द्या अन्न पाणी, आहे तोपर्यंत द्या अन्न पाणी. आत्मा राहील समाधानी, आत्मा राहील समाधानी. प्रेमाने सेवा करावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा. पडून राहील नंतर काय, आत्मा गेल्यानंतर किती रडलं, किती दुःख केलं, किती काही केलं, ते अजिबात कामाचं नाही. आणि नंतर माया लावाय नंतर माया लावणं हे सुद्धा योग्य नाही, पण जिवंतपणीच करा. म्हणून पडून राहील नंतर काया, पडून राहील नंतर काया, मग लाविता कशाला माया. रडून गागून काही अर्थ नाही. मग लाविता कशाला माया, आनंदाने वाटे लावा लावा लावा. आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा.
आत्मा जाईल दुसऱ्या गावा. गणगोत हे नाते गोते, गणगोत हे नाते गोते, हे सर्वच राहतील येथे, हे सर्वच राहतील येथे. नंतर काय? हा मायाचा बाजार पाहावा पाहावा पाहावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा. या जीवनात सेवा घडावी, हे आपल्याला जीवन दिलेलं आहे. या जीवनामध्ये खरोखर सेवा घडावी, सत्कर्म सत्कार्यामध्ये आपली कुढी जरी पडली तरी हरकत नाही. या जीवनात सेवा घडावी, सत्य कर्मात कुढी पडावी. मुगदल शेवट हा गोड व्हावा व्हावा व्हावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा. जिवंत पणीच करून घ्या सेवा सेवा सेवा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा, आत्मा जाईल दुसऱ्या गावा.